गिरगाव चौपाटीवर रविवारी लालबागच्या राजाच्या विसर्जन प्रक्रियेत प्रचंड दिरंगाई झाल्याचं पाहायला मिळालं होतं. विसर्जनातील घोळामुळे गणपतीचं विसर्जन चंद्रग्रहणात करावं लागलं. त्यामुळे लाखो भाविक संतप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. तसंच lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा छळ झाल्याचा आरोप अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनं केलाय. त्यामुळे विसर्जनातील खोळंबा व भक्तांचा करण्यात आलेला छळ या प्रकरणी मंडळातील कार्यकारी समितीतील सदस्यांची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी समितीतर्फे करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मच्छीमार समितीनं ही मागणी केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे याविषयी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. लालबागच्या राजाच्या लांबलेल्या मिरवणुकीमुळे विसर्जनाला विलंब झाला. तब्बल तेहतीस तासांनंतर रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास विसर्जन पार पडलं. मात्र त्यावेळी चंद्रग्रहण लागलं होतं. त्यामुळे हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्याचा दावा मच्छीमार संघटनेनं केलाय. वर्षानुवर्ष विसर्जन सोहळा हा मुंबईतला कोळी बांधव करत आलाय. यावर्षी पहिल्यांदाच कोळी बांधवांना डावलून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विसर्जन घडवून आणण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. विसर्जन चंद्रग्रहणात करणं हा केवळ गणपतीचा अपमान नसून तो सर्व गणेश भक्तांचा अपमान असल्याची भावना अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनं व्यक्त केली आहे. त्यामुळे विसर्जन प्रक्रियेची चौकशी करून मंडळाच्या कार्यकारी मंडळातील व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. कोळी समाजातील मासे विक्रेत्या महिलांनी एकोणीसशे चौतीस साली लालबागच्या राजाची स्थापना केली. लालबागच्या राजाची लोकप्रियता वाढल्यानंतर संबंधित मंडळातील कार्यकारिणीतील सदस्यांनी उत्सवाचं बाजारीकरण सुरू केल्याचा आरोप समितीचे अध्यक्ष देवेंद्र तांडेल यांनी केलाय. ज्या सामान्य भाविकांमुळे या मंडळाला प्रसिद्धी आणि अफाट पैसा मिळू लागला, त्याच भाविकांची अवहेलना मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून होते. गणपती कोणाच्या मालकीचा नाही अशीही खोचक टीका तांडेल यांनी केली आहे. दरम्यान लालबागच्या राजाच्या दर्शन प्रक्रियेत तातडीनं बदल करून व्ही व्ही I P संस्कृती बंद करावी, चेंगराचेंगरीचे प्रकार घडू नये यासाठी देखाव्याचे पंडाल बंदिस्त न ठेवता मोकळ्या जागेत तयार करावे, गणपतीची स्थापना करणाऱ्या कोळी समुदायाला दरवर्षी लालबागच्या राजाच्या विसर्जनाचा मान मिळावा, तसंच दर्शनाचा एक दिवस आगरी कोळी बांधवांसाठी राखीव ठेवावा आदी मागण्याही मच्छीमार समितीकडून करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या संदर्भात नेमकी काय पावलं उचलली जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा loksatta live.